शेतकरी योद्धा न्यूज चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आता सर्वात मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. गावात निवडणूक तर झाली, पण सरपंचाची नाही, आमदार खासदारांचीही नाही, थेट ग्रामरोजगार सेवक पदासाठी. हो, तुम्ही बरोबर ऐकलंय. रोजगार सेवक निवडण्यासाठीच लोकांना एवढा उत्साह दाखवला की जणू विधानसभा निवडणुकीच आहे असं वाटावं. चाकूर तालुक्यात गांजूर गाव काल सकाळपासून गावात उत्साहाचं वादळ निर्माण होतं. पुरुष, महिला, तरुणाई रांगेत उभी राहून मतदानाचा हक्क बजावत होती. एकूण 1070 नागरिकांनी मतदान करून लोकशाहीचा अनोखा सोहळा गावात रंगवलाय. पण खरी थरारक लढत पुढे होती. आविष्कार काळे, शुभम शिंदे आणि अभयकुमार सगट यांच्यात निकालाच्या क्षणाला श्वास रोखून धरण्यासारखं वातावरण निर्माण झालं होतं. कारण फक्त 20 मताच्या फरकाने आविष्कार काळे विजयी ठरले. काळेंना 493, शिंदेंना 473 आणि सगट यांना केवळ 68 मते मिळाली. निकाल जाहीर होताच गावात आनंदाचा स्फोट, फटाके, जल्लोष, जय जयकार. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेत ग्रामसेवक सुधीर मुसने यांनी अधिकारी म्हणून जबाबदारीनं काम पाहिलं. शिक्षक आणि ग्रामसेवक सहकार्यांनी त्यांना दिलेल्या सहकार्य गावात कौतुकास्पद ठरलं. ही फक्त रोजगार सेवकाची निवडणूक होती, पण गावाच्या लोकशाहीनं दाखवून दिलं गावाचा विकास ठरवणाऱ्या पदाला किती महत्वाचं आहे. गांजूरने काल तालुक्यात इतिहास घडवलाय. चला तर मग पाहूयात सविस्तर बातमी. लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात गांजूर गाव आज चर्चेचा विषय ठरलाय, कारण या गावात झाली आहे रोजगार सेवकाची थेट निवडणूक आणि तब्बल 1070 मतदारांनी उत्साहाने मतदान करून आविष्कार काळे यांची निवड केली आहे. ग्रामरोजगार सेवक, सरपंच, ग्रामपंचायत यांनी केलेल्या कामगिरीनंतर आता ग्रामरोजगार सेवकासाठी निवडणुकीचे दारं खुलं झाली आहेत. गावकरी म्हणतात, ही निवड फक्त व्यक्तीची नाही तर विकासाच्या वाटेवर जाणाऱ्या नव्या प्रवासाची आहे. म्हणूनच या निकालानं संपूर्ण तालुक्यात एक वेगळीच चर्चा सुरू झालेली आहे. गांजूरच्या या निवडणुकीनं गावाला नवा दिशा दिला, ग्रामविकासात लोकांचा थेट सहभाग कसा असावा याचं उदाहरण ठेवलंय. पण मोठा प्रश्न अजूनही तसाच आहे. रोजगार सेवकाच्या निवडणुका आता संपूर्ण चाकूर तालुक्यात असंच लोकशाही पद्धतीने घेण्यात येणार का, की हा प्रयोग फक्त गांजूरपुरताच मर्यादित राहणार? उत्तर काहीही असो, पण गांजूरनं आज दाखवून दिलंय की ग्रामविकासाची खरी ताकद हे लोकांच्या मतदान पेटीतच लपलेली आहे. आणि म्हणूनच ही निवड फक्त एका रोजगार सेवकाची नाही, तर लोकशाहीच्या नव्या प्रवासाची सुरुवात आहे, असंच आपल्याला इथे म्हणावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह, चाकूर.